26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
हिंदू राष्ट्र होण्यासाठी सज्ज राहावे - आमदार टी. राजासिंह. हुपरी शहरामध्ये हिंदू धर्म जागृती सभा मोठ्या उत्साहात संपन्न. हुपरी शहरामध्ये हिंदू धर्म जागृती सभा ही मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सुरुवातीला शंखनाद, वेदमंत्र याचं वाचन करण्यात आलं. मान्यवरांना हुपरीच्या चंदेरी नगरीत चांदीची तलवार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सनातन हिंदू धर्माची सद्यस्थिती या विषयावरती स्वाती खाडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सनातन हिंदू धर्म रोगासारखा आहे असे म्हणणारे जितेंद्र आव्हाड यांना त्यांनी सांगितले की हिंदू धर्म हा अनादी व अनंत असा आहे. आमचा एकच धर्म आहे तो म्हणजे हिंदू धर्म. भारत देश हा हिंदू धर्मामध्ये विश्वगुरू आहे असं त्यांनी आपल्या मनोगतात प्रत्युत्तर केलं. घराघरामध्ये हिंदू धर्म शिक्षण पोहोचवणे गरजेचे आहे असंही त्या म्हणाल्या. धर्म जगला तर राष्ट्र जगेल, राष्ट्र जगलं तर तुमचे करिअर जगेल, नाहीतर हिंदू राष्ट्र टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागेल असंही त्या म्हणाल्या. आमदार राजासिंह यांनी आपल्या मनोगतामध्ये श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेच्या वेळी हिंदू धर्मियांची एकता व शक्ती सर्व महाराष्ट्राने बघितली आहे आणि ही अशीच टिकून ठेवून हे अधिकाधिक वाढवली जाईल. हिंदू धर्माची एकता टिकवण्यासाठी संघटित राहणे हे अत्यंत गरजेचे असून आपल्या धर्माविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर निर्माण करून घराघरामध्ये श्री प्रभू रामाचं नाव पोहोचावे या उद्देशाने पाऊल उचलावे आणि हिंदू धर्माविषयी आपल्या मनामध्ये प्रतिष्ठा निर्माण करणं गरजेचं आहे. काश्मीरमधील 370 कलम रद्द केलं, प्रभू श्री राम मंदिर उभे राहिले, आम्हाला जे पाहिजे होते तसं होत आहे. राजेश शिंदे म्हणाले, आम्ही जिजाऊचे वारसदार असून हिंदू धर्म टिकवण्यासाठी प्रत्येकाचे रक्त हे भगवे असावे लागते आणि ते प्रत्येकाच्या अंगी असणे गरजेचे आहे. ही सभा हुपरी ठिकाणी हुतात्मा स्मारकाच्या भव्य अशा मैदानावरती घेण्यात आली. यावेळी उपस्थित समस्त हिंदू समाजाचे प्रतिष्ठित नागरिक, कार्यकर्ते तसेच उद्योगपती राजेश शेट्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, शिवराज नाईक, दिनकरराव ससे, सुगंधा औंधकर, समीर मुदगल, नितीन काकडे, किरण दुसे उपस्थित होते. यावेळी हुपरी पोलीस स्टेशनच्या सर्वच अधिकारी, पदाधिकारी, कर्मचाऱ्यांनी चांगला बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आली होती. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.